मोदी पंतप्रधान झालेच नसते जर प्रमोद महाजन यांची दोन हजार सहाला हत्या झाली नसती तर. Narendra Modi ऐवजी पंतप्रधान पदाचा चेहरा असण्याची ताकद फक्त पहिला मराठी माणूस pramod mahajan यांच्यात होती असं अनेकदा म्हटलं जातं. pramod mahajan हे फक्त नाव नाही तर राजकारणातलं एक पर्व होतं. महाराष्ट्रात भारतीय जनता पक्ष वाढवण्याचं काम दोन व्यक्तींनी केलं. एक म्हणजे gopinath munde आणि दुसरे म्हणजे pramod mahajan. म्हणूनच आजही त्यांना जाऊन कित्येक वर्ष झाली असली तरी प्रत्येकाच्या मनात त्यांच्या आठवणी जिवंत आहेत. पण Narendra Modi ऐवजी पंतप्रधान पदाचा चेहरा pramod mahajan असते असं का म्हटलं जातं? pramod mahajan हे जरी महाराष्ट्रीयन वाटत असले तरी तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल की त्यांचा जन्म हा तेलंगणामधला होता. एकोणीसशे चौऱ्याहत्तर मध्ये त्यांनी शिक्षकाची नोकरी सोडून पूर्ण वेळ संघ प्रचारक होण्याचं ठरवलं आणि प्रमोद महाजनांचा हाच निर्णय त्यांच्या आयुष्याला कालाटणी देणारा ठरला. कारण भारतीय राजकारणात एक उगवता सूर्य अर्थात pramod mahajan या पर्वाची सुरुवात झाली. आणीबाणीच्या विरोधात भाजपने उभारलेल्या राष्ट्रव्यापी आंदोलनामध्ये pramod mahajan हे नाव संपूर्ण भारतभर चर्चेत आलं. महाराष्ट्रभर भाजप रुजवताना gopinath mundeंची महाजनांना खूप मोठी मदत झाली. gopinath mundeंच्या साथीने महाजनांनी काही वर्गांच्या लोकांसाठी मर्यादित असणारा भाजप पक्ष तळागाळातल्या लोकांपर्यंत पोहोचवला. पण एवढं करून भागणार नव्हतं याची जाण महाजनांना होती. महाराष्ट्रात काँग्रेसचं मोठं आव्हान होतं, त्यासोबतच शरद पवार, विलासराव देशमुख अशी अनेक मोठी नावं विरोधात होती. अशा स्थितीत महाराष्ट्रातील लोकांसाठी तुलनेनं नवख्या असलेल्या भाजपाचा निभाव लागणं तसं अवघडच होतं. म्हणून महाजनांनी त्यांची बुद्धी चातुर्याचा वापर करत सेना भाजप युतीचा विचार मांडला आणि त्या जोरावर एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये भाजप आणि शिवसेना हे युतीचे सरकार महाराष्ट्रात पहिल्यांदा सत्तेत आलं. या काळात pramod mahajan यांना राज्यसभेचे खासदार म्हणून सुद्धा पाठवण्यात आलं. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये वाजपेयीचे सरकार आलं, तेव्हा संरक्षण मंत्री म्हणून त्यांची वर्णी लागली. पण दुर्दैवानं हे सरकार केवळ तेरा दिवस टिकलं. दिल्लीतला वजनदार मराठी नेता म्हणून त्यांची तेव्हा एक वेगळी ओळख होती, कारण वाजपेयी यांच्या मागोमाग त्यांच्या शब्दाला पक्षात विशेष महत्त्व दिलं जात होतं. तसेच महाजनांची कामाप्रती असलेली निष्ठा पाहून पक्षाकडून सुद्धा त्यांना मोठमोठ्या जबाबदाऱ्या दिल्या जात होत्या. एक ना एक दिवस ते भाजपचा पंतप्रधान पदाचा चेहरा असणार हे भाकीत अनेकांनी वर्तवली होती, पण नियतीला जणू हे मान्य नव्हते. pramod mahajan यांच्या आयुष्यात बावीस एप्रिल दोन हजार सहाचा तो काळा दिवस आला. pramod mahajan यांना त्यांचे लहाने भाऊ प्रवीण महाजन सकाळी साडेआठ वाजता भेटण्यासाठी आले. त्यांची चर्चा चालू असताना अचानक प्रवीण महाजन यांनी आपल्याकडचं पिस्तूल बाहेर काढलं आणि प्रमोद महाजनावर चार गोळ्या झाडल्या. गोळीबाराच्या घटनेनंतर रक्ताने माखलेल्या अवस्थेतील प्रमोद महाजनांना gopinath munde आणि रेखा महाजन यांनी हिंदुजा रुग्णालयात नेलं. pramod mahajan भाजपचे मोठे नेते होते, त्यामुळे डॉक्टरांनी तातडीने उपचार सुरू केले. तब्बल तेरा दिवस त्यांच्यावर उपचार सुरू होते, पण तेरा दिवस मृत्यूशी झुंज देत मी अजून लढतोय असं सांगणाऱ्या प्रमोद महाजनांनी तीन मे दोन हजार सहा रोजी या जगाचा निरोप घेतला.